नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात कांदा बाजारामध्ये मोठी तेजी. महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव वाढलेले आहे. लाल कांदा असेल, उन्हाळ कांदा असेल, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, नागपूर कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, पारनेर कांदा बाजारभाव. पारनेरमध्ये आज उन्हाळ कांद्याला 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. तसेच चांदवडमध्ये लाल कांदा 4200 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून का कांदा बाजारभाव वाढत आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आवक घटलेली आहे आणि बाजारामध्ये मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. लाल कांदा असेल, उन्हाळ कांदा असेल, या सर्व बाजारभावांमध्ये मोठी वाढ आपल्याला येत्या काही दिवसामध्ये वाढणार आहे. 15 ते 25 रुपयाचा सरासरी सर्व कांद्याला बाजारभाव मिळत होता. आता 20 ते 40 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Pimpalgaon Baswant market, Lasalgaon market, Chandwad market, Parner कांदा मार्केट, संगमनेर कांदा मार्केट, पुणे कांदा मार्केट, मुंबई कांदा मार्केट. लेटेस्ट कांदा मार्केटचे सर्वात आधी बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे पारनेर मार्केटमध्ये 14,000 क्विंटल अवकाळले 700 रुपये ते 4000 रुपये प्रति क्विंटल, 7 रुपये ते 40 रुपये. उन्हाळा कांदा पारनेरमध्ये आज सर्वोत्तम बाजारभाव 40 रुपयापर्यंत आपल्याला जाताना पाहायला मिळत आहे. चांदवड मार्केटमध्ये 5955 क्विंटल अवकाळले 1600 ते 4208 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चांदवड मार्केटमध्ये 16 ते 42 रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव चांदवड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 16 ते 42 रुपये. मुंबई कांदा मार्केटमध्ये 9475 क्विंटल अवकाळले 1390 ते 2911 रुपये. मुंबई या ठिकाणचा सरासरी दर 13 ते 29.11 रुपये मुंबईचा कांदा बाजारभावाचा अपडेट आपल्याला दिसत आहे. तसेच जुन्नर कांदा मार्केट 10,370 क्विंटल अवकाळले 1000 ते 3000 रुपये सरासरी लाल कांदा उन्हाळा कांद्याचा बाजारभाव जुन्नर या ठिकाणचा आजचा लेटेस्ट कांदा बाजारभावाची अपडेट. सोलापूर कांदा मार्केट 18,158 क्विंटल अवकाळले 1300 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव 13 ते 32 रुपयापर्यंत सोलापूरचा लाल कांद्याचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाची अपडेट जाणून घेऊया. अकोला कांदा मार्केट 2300 रुपये, चंद्रपूर 2000 रुपये, जुन्नर फाटा 2800 3000, सोलापूर 3200 रुपये, अमरावती 2600 रुपये, लासलगाव विंचूर 3100 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव विंचूर 3100 रुपये, चांदवड 4200 रुपये, मनमाड 4100 रुपये, सांगली 2500 रुपये, पुणे मोशी 2300 रुपये, वाईमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच लासलगाव निफाड 2200 रुपये, पिंपळगावपासून 3800 रुपये, त्याचप्रमाणे मंगळवेढा 2000 रुपये, 2200 रुपयापर्यंत, नाशिक या ठिकाणी 3500 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट बाजारभाव चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण जे बाजारभावाचे अपडेट घेत असतो हे महाराष्ट्र पणन मंडळाच्या अंतर्गत जी काही वेबसाईट आहे या वेबसाईटच्या माध्यमातून बाजारभाव अपडेट घेत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.